शंभर किलो वजनाचा माणूस तो आतमध्ये टॉवेल आणि कशा प्रकारे फाशी घेईल, हे असं होऊच शकत नाही की हा माणूस शंभर किलो वजनाचा माणूस तो आतमध्ये टॉवेल आणि कशा प्रकारे फाशी घेईल, हे असं होऊच शकत नाही. कुठल्या म्हणजे प्रशासन हे काय करत होते आतमध्ये, कोणता प्रोटेक्शन होता? तुम्ही न्यूज मध्ये सांगत होते का बोलता राजकीय बल आहे, राजकीय बल असताना हे कसं काय घडणार?
चुकलं असता केव्हा?
तुम्ही सांगा कसं घडणार आहे राजकीय बल असताना? हा, रात्री मी माझ्या भाऊजाला, ज्या मुलीचा बाप आहे, सारखा सतत शिव्या घालत आहे, जी तिथे एरियात ना जे काम करायला जातात मनपाचा, त्यांना सुद्धा तो मुलीचा बाप सांगतो का मला एकनाथ शिंदेचा सपोर्ट आहे, मला असं आहे, मी वरपर्यंत फोन करेन, मी असं करेन तसं करेन. एरियात आमच्या भाऊजाला, माझ्या वहिनीला सुद्धा तो जाऊन देत नाही. ते कशा प्रकारे तिथे काय करणार आहेत, म्हणजे काय करणार आहे?
पोलीस मदत करत नाही काय?
पोलीस सुद्धा मदत करत नाही. आम्ही रात्री दहा वाजता पोलीस स्टेशनला गेलो, कोळशेवाडी पोलीस स्टेशनला, ते सांगतात एक प्रकारे आम्ही त्यांना सपोर्ट करू, पण बोलतो तुम्हाला नाही. असं कसं काय होऊ शकतं?
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.